तर आज आहे थर्टी फर्स्ट, त्यामुळे शिपवर पार्टी आहे. काही असलं तरी शिपवरची कामं कधी थांबत नाहीत, म्हणून मग रोजसारखं सकाळी उठून फ्रेश झालो आणि डेकवर गेलो. हाफ डे होता म्हणून आज थोडी कामं संपवून परत केबिनमध्ये आलो. तर नमस्कार मंडळी, मी सुमित, काम करतो शिपवर. पार्टी संध्याकाळ होती, मग तयार झालो, सगळ्यांना गोळा केला आणि गॅलीमध्ये गेलो. गॅली डिपार्टमेंटवाल्यांनी पार्टीची सगळी तयारी करून ठेवली होती. सगळ्या डिशेस रेडी करून ठेवल्या होत्या. मग एक एक खायच्या डिशेस घेऊन मेसरूममध्ये टेबलवरती अरेंज केल्या. हे असं एका टेबलवर सगळ्या डिशेस ठेवल्या आणि इकडे दुसऱ्या टेबलवर स्वीट्स ठेवले. आणि हा थर्टी फर्स्टसाठी चीफ कुकने केक बनवला होता. क्रिसमसला आम्ही पोर्टला होतो, त्यामुळे आम्हाला काय सेलिब्रेट करायला मिळालं नाही, म्हणून आज क्रिसमस आणि थर्टी फर्स्ट एकदम सेलिब्रेट केलं. सगळेजण कॅप्टन सर यायची वाट बघत होते. तर कॅप्टन सर आल्यावर हा एक थोडा वेळ गेम खेळलो, त्यामध्ये पण फालतूगिरी चालू होती. नंतर मग काय, पार्टीची खरी मजा डान्स करूनच केली.
कमरिया।